एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
बाळामामांनी पुढाकार घेतला आणि हा चांगल्या प्रकारचा पुढाकार आहे. त्यामुळे आगरी समाजामध्ये तर एकदम चांगलं वातावरण झालेलं आहे, खुशीचं वातावरण झालेलं आहे आणि त्याचा आमचा सर्व मराठा बांधवांचा त्यांना पाठिंबा आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हा संपूर्णपणे पाठिंबा आहे तो कळव्यातून त्यांना मिळतोय आणि या ठिकाणी सर्व जे
हा एकमेव आमदार आहे जो आगरी समाजातून आहे, त्यांनी हा स्टँड घेतलेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आले. हा आगरी समाज बाळ्यामामांच्या पाठीशी चिरंतर कालांतरांपर्यंत हा पाठीशी राहील, कारण की दिबा पाटलांचं जे काम आहे त्या कामाबाबतीत मामांनी जो घेतलेला निर्णय आहे तो अतिशय चांगला आहे. आमचा मराठा म्हणून या बाळ्यामामांची पाठीशी सदैव राहील आणि ही मागणी यांच्या मागणीला खूप मोठ्या प्रमाणात यश हो, हीच आमची या ठिकाणी मागणी असेल.
पारंपरिक वेशभूषा या ठिकाणी दाखवण्यात आली, आगरी असतील, कोळी असतील, त्यांच्या जे नृत्य
दादा, कारण की सगळे आगरी समाजाचेच आहेत, ते ते स्वतःहून आलेले आहेत, त्यांना बोलवण्यात आलेलं नाही. ते स्वतःहून बाळ्या त्यांना
एक मिनिट दादा, मला लगेच अभिजित दादा जाऊ दे.
त्यामुळे त्यांचा फोन आला आणि आम्ही येणार आहे असं सांगितलं. आम्ही आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि मग त्यांनी मामांचं स्वागत केलं.
अभिजित दादा, बाळ्यामामांचं स्वागत करण्यात आलेलं आहे तुमच्या माध्यमातून.
मामांच्या एकमेव खासदार आहे, या मामांच्या यशाला पाठिंबा देत आहे. सर्वांचा पाठिंबा ह्याला चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि हा पाठिंबा अशा तऱ्हेने बाळ्यामामांच्या पाठीशी हा आगरी समाज आणि मराठी बांधव असाच उभा राहील. काय
सर्व कळवा खारीगाव ग्रामस्थ आपलं मनापासून आभार. विविध पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी, शेतकरी, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व जाती धर्माचे बांधव असतील, हे या ठिकाणी सामील झालेले आहेत. कळवा ग्रामस्थांच्या वतीने, सर्व भूमिपुत्रांच्या वतीने या कार रॅलीचं
भिवंडीतून सुरू झालेली मानवंदना रॅली आपण बघू शकतो आता कळव्यात पोहोचलेली आहे. खारीगाव टोल नाक्याहून पुढे आता कळवा नाक्याच्या दिशेने आपण बघू शकतो ही रॅली जाते आहे. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव द्यावं या मागणीसाठी आपण बघू शकतो ही मानवंदना रॅली आता नवी मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होते.
मित्रांनो, भिवंडीवरून निघालेली कार रॅली नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं याकरिता ही निघालेली रॅली आहे. मानकोली नाक्यावरून निघालेली रॅली आज आपण आता आपण या ठिकाणी कळवा परिसरामध्ये आलेलो आहोत.
जागोजागी आपण पाहू शकतो रॅलीचं स्वागत करण्यात येतंय.
या प्रत्येक ठिकाणी कार रॅलीचं चौका चौकामध्ये स्वागत केलं जात आहे. नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं याकरिता निघालेली ही कार रॅली आता भिवंडीवरून निघालेली ती कळव्यामध्ये पोहोचलेली आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये नाक्या नाक्यावर या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे.
आपण पाहू शकतो प्रत्येक चौका चौकामध्ये मानवंदना रॅलीचं जे आहे ते स्वागत करण्यात येते.
प्रत्येक कार चालकाला विनंती असेल, आपला पुढचा बसलेला सहकारी आहे त्याच्या सुद्धा फीडबॅक आपण लावून घ्यायचा आहे, त्यांनी सुद्धा लावायचं आहे.
मोठ्या प्रमाणात बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात निघालेली ही रॅली आपण बघू शकतो.
अगदी एकाच मार्गक्रमिकामध्ये आपण गाडी आणायची आहे.
मोठ्या प्रमाणात समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी.
कुठल्याही प्रकारची गाडी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका.
सर, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने मानवंदना रॅली सुरू आहे.
ही भिवंडीकरांची शिस्त, ही सर्व भूमिपुत्रांची शिस्त आपल्याला
जागोजागी रॅलीचं स्वागत केलं जात आहे.
खरं म्हणजे मानवंदना ही दिबा पाटलांची म्हणजे लोकनेते दिबा पाटील खरं म्हणजे यांची करणं गरजेचंच आहे.
दाखवायची आहे. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आपण शिस्त होईल हे करू नका, कारण की आपल्याला शिस्त दाखवायची आहे.
कारण नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नामकरणासाठी अनेक वर्षापासून लढा आहे, पण तो लढा मधीत थंड झाला अशी भूमिका काही समाज बांधवांमध्ये झालेली होती.
रविवार असल्याने सुट्टीचा दिवस मात्र
खरं म्हणजे खासदार साहेब बाळ्या मामा यांच्या मार्फत ही मानवंदनाचा पुढाकार घेण्यात आला.
मध्ये सुद्धा फटाक्यांची केलं जात आहे.
खरं म्हणजे काही जण बोलतात की राजकीय असू शकतं, पण बाळ्या मामा हे स्वतः आगरी समाजाचे आहेत आणि ह्या आगरी समाजाच्या सुपुत्राने, भूमिपुत्राने ही जर मानवंदना काढली तर याच्यात राजकारण कुठलं आहे?
भिवंडीवरून निघालेली मानकोलीवरून निघालेली कार रॅली वतीने स्वागत
खरं म्हणजे बाळ्यामामांनी घेतलेला ह्या पुढाकार ह्या समाज बांधवांमार्फत उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे आणि आपण बघताय की येत्या तीस तारखेला या विमानतळाचं उद्घाटनचा साध्य केलेला आहे, पण तरीही नामकरण जे महाराष्ट्र सरकारकडून जो प्रस्ताव गेलेला आहे तो अजूनपर्यंत मंजूर का होत नाही? त्याच्यासाठी बाळ्यामामा हे आपले भूमिपुत्र आणि समाजाचे आहेत, यांनी स्वतः पुढाकार घेतलाय आणि सर्व समाज बांधव आज आपले राजकीय पात्राने काढून बाहेर आज बाळ्यामामांसोबत सोबतच बाळ्यामामांच्या दिबा पाटलांच्या मानवंदनासाठी पुढाकार घेत आहेत.
स्वागत करण्यात आलेलं आहे.
या सगळ्याला सेंटर पहिल्यांदा होता पनवेल उरण. पहिल्यांदा इतिहास घडतोय. भिवंडी, डोंबिवली, वसई चारी बाजूनी शक्तीपीठ झाल्यात, चारी बाजूने आगरी कोळी भूमिपुत्र लोक आलेली आहेत. आणि बोलत होते दुफळी आहे आमचे दशरथ दादा पाटील, सर्व पक्षीय कृती समितीचे आणि अखिल आगरी समाज परिषद अध्यक्ष दशरथ दादा आले. म्हणजे आमचा समाज एक आहे, कोणत्या नेत्यांच्या दावणीला बांधलेला नाहीये. आमचे बाळ्यामामा, आमचे भूमिपुत्रांचे खासदार यांच्या पुढाकाराने ही रॅली जरी असली तरी ही सर्व पक्षांची, सर्व भूमिपुत्रांची रॅली आहे आणि एकमेव रॅली असेल. म्हणजे या म्हणजे एवढ्या रॅली झाल्या, एवढ्या आंदोलनं झाली भूमिपुत्रांची, एकमेव असा असेल हा हा आंदोलन की ज्यात म्हणजे नेत्यांची पोरं एसी आणि आम्ही केसीत असायचो, पण पहिल्यांदाच इकडे आमच्या बाळ्यामामांचे सुपुत्र पण आहेत सुमित, स्वतः स्वतः आयोजनात आहेत. म्हणजे हा इतिहास घडतोय, नेत्यांची पोरं पण आता आमच्या बरोबर आहेत, याचा अर्थ हा इतिहास झालेला आहे. सुमित दादा इकडे आहेत. मी परत एकदा सांगतो की हा एक इतिहास आहे की एवढे दिवस नेत्यांची पोरं फक्त एसीत होती, पण आमचा इथे भिवंडीतनं एक वेगळं चित्र दाखवलेलं आहे की नेत्यांची पोरं आता आमच्या सोबत आहेत.
आणि लढतायत आमच्या बरोबर. म्हणजे आता दिबांचं नाव लागणारच आणि लागल्याशिवाय राहणार नाही. आणि आता खरा आगरी आलाय ना नेतृत्व करायला, रक्ताचा आगरी आलेला आहे.
आगरी.
त्यामुळे आमच्या आता यात दुमत नाही. तीस तारखेला आता ओपनिंग होणार आहे असं ऐकायला आलेलं आहे. बघू कसं इमान उरतं. आम्ही भिवंडीच्या आवडी लोक आले आहोत, सगळे आता चारही जिल्ह्यातली पण लोक येणार आहेत. त्यामुळे निश्चितच लोक नेते दिबा पाटलांचं नाव लागणारच.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
दिबा पाटील अमर आहे, दिबा पाटील अमर आहे.
कोण मतं देणार नाही.
हजारोच्या संख्येने आणि या ताफा जो गाड्यांचा ताफा पाहतोय त्या ठिकाणी निघालेली रॅली आता कळवा खारीगाव परिसरामध्ये आपण आलेलो आहोत.
मागे टाका. हजारोंच्या लाखोंच्या संख्येने युवक एकत्र आलेला आहे, समाज एकत्र आलेला आहे. खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं विमानतळाला, यासाठी ही मानवंदना रॅली निघालेली आहे.
त्यानंतर आपण मार्गस्थ होणार आहोत त्या भीतामयाकडे. चौका चौकावर, नाक्या नाक्यावर या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे.
आपणही सहभागी आहात. सर्व बारकाईने या रॅलीकडे आपण पाहत आहोत.
मी फक्त दोन शब्दात तुम्हाला सांगतो, हे सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याची दखल जर घेतली नाही तर खरा पिक्चर आम्ही दाखवू. आणि मी तुम्हाला प्रथमच सांगतो, ही रॅली समाजाची आहे, ही रॅली दिबा पाटील साहेबांची आहे. आणि या रॅलीसाठी किंवा या नावासाठी सर्व घटक, महाराष्ट्रातील मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, बहुजन समाज असेल, कोळी समाज, आगरी समाज, मुस्लिम, सगळा कुठलाही समाज बाकी नाही राहिला ज्यांनी आम्हाला पाठिंबा नाही दिला या ह्याच्यात. तर मी एकच सांगू शकतो, जर दिबा पाटील साहेबांचं नाव लवकरात लवकर घोषित झाला नाही तर मोठ्या संख्येने लोक रोडवर उतरतील, जागेवर उतरतील, एवढी तुम्ही दक्षता घ्या.
नामकरण नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं. जी कार रॅली आहे ती कळवा नाक्यावर पोहोचलेली आहे. सर्व भूमिपुत्र एकवटलेले आहेत, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकवटलेले आहेत. विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटना आज एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी भिवंडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी म्हात्रे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे. माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी औक्षण करताना भिवंडीचे खासदार आदरणीय सुरेशजी म्हात्रे साहेब अर्थात बाळ्या मामा यांना सुद्धा औक्षण केलं जात आहे. सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतोय. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? हा आवाज कुणाचा, हा आवाज कुणाचा? या ठिकाणी कळवा ग्रामस्थ एकवटलेले आहेत. त्यांच्या वतीने सुद्धा या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे. ढोल ताशांच्या पथकात राजमार्गाच्या सहाय्याने या ठिकाणी या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे.
कोपरी गाव, कळवा ग्रामस्थ, महागिरी कोळीवाडा, कोपरी कोळीवाडा, कोपरी गाव, दापोडे कोळीवाडा या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आणि घोडबंदर या ठिकाणी वर सुद्धा सर्व जमलेले आहेत.
कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी खासदार सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांच्या माध्यमातून पुष्पहार अर्पण केला जाणार आहे.
आमचा समाज नेहमी ऋणी राहील, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती खासदार सुरेश म्हात्रे यांनी व्यक्त केलेली आहे.
जय शिवबा, जय दिबा, जय शिवबा, जय दिबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज.
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही, अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
शिवरायांच्या पुतळ्याला आपण बघू शकतो कळवा नाका येथे वंदन केलं जातं आणि खासदार सुरेश म्हात्रे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. आणि आज आपण बघू शकतो मानवंदना रॅली भिवंडीहून नवी मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. जागोजागी या मानवंदना रॅलीचं स्वागत केलं जात आहे आणि या मानवंदना रॅलीमध्ये जवळपास अडीच हजाराहून अधिक गाड्या सहभागी झालेल्या आहेत आणि आता भिवंडीहून निघालेली ही मानवंदना रॅली आपण बघू शकतो ठाण्यात येऊन पोहोचलेली आहे आणि कळवा कळवा नाक्याहून आता पुणे नवी मुंबईच्या दिशेने ही मानवंदना रॅली मार्गस्थ करणार आहे. जागोजागी रॅलीचं खासदार सुरेश म्हात्रे यांचं स्वागत करण्यात येत आहे.
यायची क्रेन खाली. शुभम आजा.
एक मिनिट सर, साहेब एक मिनिट एक मिनिट बाजू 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 सर थांबा ना. हा
चला लवकर हा भाई, अरे ट्रॅफिक लागले.
लवकर लवकर करा, पुढे पण जायचं.
विजय असो.
अरे बाळ्या मामा आगे बढ़ो,
बाळ्या मामा आगे बढ़ो.
सर, आज जन्म जन्मशताब्दी निमित्त मोठं शक्ती प्रदर्शन चालू आहे, मोठी कार रॅली काढलेली आहे. काय वाटतं, या रॅलीमधून देखील सरकारला सरकारकडे लक्ष वेधेल?
खरं म्हटलं तर शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा जो स्थानिक भूमिपुत्रांचा प्रतिसाद आपण पाहता, जी राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेबांविषयी आदर, सन्मान आणि आमच्या मनात असलेला त्यांचा अभिमान आपण पाहत असाल आणि म्हणूनच ह्या विमानतळाला कुठल्याही परिस्थितीत स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं आणि तो आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आणि तो आमचा अधिकार आम्ही मिळवणारच.
काय वाटतं, सरकारकडे सरकारला यावेळी तरी जाग येईल?
नक्की. खास करून हे आता हे आजची रॅली संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे, केंद्रीय मंत्री महोदयांची भेट घेणार आहे. खास करून मी मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की तुम्ही जो मराठा समाजाचा एवढा मोठा जटिल प्रश्न मार्गी लावला ना, मग आमची मागणी त्यासमोर काहीच नाही, तर तुम्ही आमची मागणी मान्य करा, आमचा प्रश्न सोडवा, अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री महोदयाकडे करणार आहे आणि मग केंद्रात करणार आहे.
का
तीस तारीखला उद्घाटन होणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल? कसं आहे? आता शेवटचा राहिला दिवस.
उद्घाटन होणारच नाही. जर नोटिफिकेशन नाही निघालं, दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं नाही तर उद्घाटन होणार नाही. हा आमचा ट्रेलर आहे, तुम्ही लाखोच्या संख्येने लोक पाहाल, मग उद्या धावपट्टीवर उतरायला लागलं तरी चालेल, हे लक्षात ठेवा.
आगरी कोळी बांधव पेटून उठेल?
शंभर टक्के आगरी कोळी बांधव हा क्षत्रिय समाज आहे हे तुम्हाला माहीत असेल आणि आमच्या न्याय हक्कासाठी आहे ना आमचा संघर्ष, आमचे विलेख होते, तुम्ही पाहाल. फक्त तो नोटिफिकेशन काढावं ही आमची मागणी आहे, तो आमचा सन्मान आहे आणि आम्ही तुमचे ऋणी राहू तर तुम्ही आमचा हक्क दिला म्हणून, पण नाही दिला तर मग आम्ही आमचा हक्क घेणार.
एकनाथ शिंदेने देखील सांगितलं होतं की नवी मुंबईतील विमानतळाला जे दिबा पाटलांचं नाव देण्यात यावं, परंतु सरकार कुठे अजून त्यावरती ठोस पावलं उचलताना दिसून येत नाहीयेत.
बघू ना, आता एकदा विनंती करू ना आम्ही. दोन दिवसानंतर मी स्वतः जाणार आहे ना, विनंती करणार आहे. जर सात दिवस अगोदर नोटिफिकेशन नाही निघालं तर पूर्ण विमानतळाला घेराव घालून धावपट्टीवर सुद्धा आम्ही जाऊ. तर बघा तर तुम्ही फक्त आणखी किती शहीद पाहिजे असेल ना देऊ.
बाळ्या मामा, हिंदी मध्ये क्या कहोगे? आज बड़ी पैमाने पर रैली यहाँ पर निकाली गई है, क्या कहोगे इसके बारे में?
देखो, आप देख रहे हो जो रैली इतने बड़े पैमाने पे है, ये खास करके दिबा साहब पाटिल साहब के सम्मान में है, क्योंकि राष्ट्रीय नेता थे. आप एक डिस्ट्रिक्ट से या महाराष्ट्र से उनका नाम मत जुड़ाओ, वो राष्ट्रीय नेता थे. उन्होंने जो भी डिसीजन लिया, जो स्त्री भ्रूण हत्या का था, जगह के बदले में जगह जो फार्मर लोगों के लिया, कुल कायदे में सहयोग दिया, जो आ, महाराष्ट्र का जब ओबीसी का उन्होंने महाराष्ट्र का प्रतिनिधित्व किया है, तो ऐसे राष्ट्रीय नेता का नाम अगर उस एयरपोर्ट पे देंगे तो एयरपोर्ट की ऊंचाई बढ़ने वाली है, दिबा पाटिल साहब की नहीं. दिबा पाटिल साहब की ऊंचाई उससे कहीं ज्यादा है. और मैं हम लोग सिर्फ आज मांग कर रहे हैं, मेरा कहना स्पष्ट है, ये हमारा हक है.
और हमारा हक हमको सरकार ने देना चाहिए और अगर नहीं देंगे तो ठीक है, हमको वो भी आंदोलन आप देख सकते हो हम कैसे आंदोलन करेंगे।
जो भी तीस तारीख को उद्घाटन होने का मुख्यमंत्री ने बताया है, उसको कैसे देखते हैं? किस
तीस तारीख के पहले अगर नोटिफिकेशन नहीं आया तो आप देखोगे तीन दिन पहले लाखों की तादाद से सब हमारा स्थानीय भूमिपुत्र आगरी कोळी बांधव सभी, आज देखा आपने मराठा समाज ने भी सपोर्ट किया है, कुणबी समाज भी हमारे साथ है, आदिवासी समाज हमारे साथ है, सभी समाज हमारे साथ है। क्योंकि दिबा पाटिल साहब एक आगरी कोळी समाज के नेता नहीं थे, जिन्होंने देश के लेवल में काम किया है। तो इसके लिए हमारा हक हमको मिलना चाहिए, नहीं मिलेगा तो उद्घाटन होने नहीं देंगे।
स्वर्गीय बाला साहब ठाकरे का भी नाम देने की बात चल रही है, दिबा पाटिल का भी नाम देने की चल रहा है,
देखो, दो हज़ार बाईस में आदरणीय उद्धव साहब ने तभी खुद, तभी वो सी एम थे, उन्होंने ठराव लिया और उस ठराव में उन्होंने दिबा पाटिल साहब का नाम दिया, खुद उद्धव साहब। तो ये ऐसा कोई मसला ही नहीं।
कहीं ना कहीं इसमें राजनीति हो रही है, आपको लग रहा है नाम को लेके?
राजनीति हो रही है, पर हम लोग की सबकी एकजुट आप देख रहे हो, देख रहे हो, राजनीति हम लोग खत्म करने वाले हैं।
सर, एक सवाल और है कि आज मैच होने वाला है हिंदुस्तान पाकिस्तान का, अपने उद्धव ठाकरे।
ये मैच का निषेध करता हूँ, इस मैच का मैं निषेध करता हूँ।
दादा, वायर वायर कुठे अडकली बघा. धन्यवाद, धन्यवाद.